नमस्कार, आज आपण आलो आहोत ग्रामपंचायत पाथरवाला खुर्द अंगणवाडी क्रमांक एक आणि अंगणवाडी क्रमांक दोनच्या मधील जी जागा आहे त्या ठिकाणी आज आलो आलेलो आहोत. आणि आपण बघू शकता सॅनिटरी नॅपकिन वेडिंग मशीन, म्हणजे ही जी मशीन आहे की जो महिलांना जी मासिक धर्म मासिक पिरियड जो असतो त्यासाठी जे पॅड लागतात तर ते आता ग्राम गावातील किशोरवयीन मुलींना महिलांना बाहेर गावाहून विकत आणावं लागत होते आणि त्याची किंमत जी जास्त प्रमाणात होती. परंतु ग्रामपंचायत पाथरवाला खुर्दच्या वतीनं ही मशीन खरेदी केलेली आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी ही मशीन ग्रामपंचायत कार्यालयाने जवळपास पंचेचाळीस जवळपास नाही ॲक्युरेट व्हाउचर क्रमांकाप्रमाणे पंचेचाळीस हजार रुपयाला ही मशीन खरेदी केलेली आहे. आणि बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी पाच हजार रुपये हिला फिटिंगसाठी खर्च आलेला आहे. म्हणजे ही लावण्यासाठी हिला पाच हजार रुपये खर्च आलेला आहे असं आपण रेकॉर्डली बघू शकता. परंतु आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस चालू आहे आणि आज ही मशीन आपले वडीगोद्रीचे अत्यंत जवळचेच आहे ठाकूर म्हणून दिलीप ठाकूर अत्यंत कुशल असे फिटर आहेत आणि त्यांच्या हाताने आज आपण एक जानेवारीला ही मशीन नवीन वर्षाच्या निमित्ताने बसविलेली आहे. असा या मशीनचा एकूण खर्च ग्रामपंचायत कार्यालयाने पन्नास हजार रुपये दाखविलेला आहे आणि ही मशीन महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आता आपण बघूया की ही मशीन नेमकं महिलांसाठी कशा पद्धतीनं काम करते. या मशीनला बघू शकता आपण या ठिकाणी एक बॉक्स दिलेला आहे आणि या ठिकाणी एक कॉईन टाकण्यासाठी दिलेला आहे या या ठिकाणी. आणि हे जे कॉईन टाकलेलं दिलेलं आहे याची किंमत आहे म्हणजे त्या पॅडची किंमत मशीनला दाखवलेली आहे पाच रुपये. म्हणजे आपण याच्यात पाच रुपये टाकल्यानंतर या ठिकाणी तो सॅनिटरी पॅड जो महिलांना मासिक पिरियडसाठी लागतो तो या ठिकाणी पडणार आणि किशोरवयीन मुली किंवा ज्या महिलांना ते उपयुक्त आहेत त्या या ठिकाणी पाच रुपये टाकून तो पॅड घेऊन आपली सुरक्षेची जिम्मेदारी घेऊ शकतात. तर आपण बघू शकतो आणि आपण आता प्रत्यक्ष ट्रायल करू की या मशीनमध्ये जे की पन्नास हजार रुपयाची पूर्ण लागत आहे की ती कशा पद्धतीने काम करते. आता माझ्याकडे हा पाच रुपयाचा कॉईन आहे आणि आपण आता बघू या पाच रुपयाच्या कॉईनमध्ये सॅनिटरी पॅड पडतो का. टाकायचं. आता हा कॉईन आपण टाकला आणि त्यानंतर प्रेस इन्सर्ट हे ज्यावेळेस बटन दाबले जातं त्यावेळेस हे बघा हा असा पॅड एक पॅड या मशीन मधून पडतो आणि हा पॅड महिलांना मासिक पिरियडसाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि हा वापरण्यासाठी अतिशय चांगला असेलच, कारण गव्हर्नमेंटची मशीन आहे अशी खात्री करतो. त्यानंतर ही जी मशीन आहे ज्यावेळेस पॅड वापरून फेकून देण्याची वेळ येते तर हा पॅड इतरत्र कुठेही टाकायचा नाही. त्याचं कारण असं आहे की हा लवकर डिकम्पोज होत नाही, म्हणजे हा लवकर खराब म्हणजे जमिनीमध्ये मिश्रित होत नाही. त्याच्यामुळे शासनाने अशी एक मशीन दिलेली आहे. तर या मशीनचा उपयोग काय आहे, ज्या महिला या मशीनमधून पॅड घेऊन जातील आणि ते पॅड वापरल्यानंतर त्यांना तो पॅड कुठं टाकायचा ही जी प्रश्न उपस्थित होतो, तर त्याच्यासाठी ही मशीन आहे. आता ही मशीन काय करते, तर जो खराब झालेला पॅड आहे समजा, तो खराब झालेला पॅड आल्यावर हे बटन उघडायचं बघा, अशा अशा पद्धतीने हे उघडलं जातं आणि या ठिकाणी हा पॅड टाकून द्यायचा. ज्यावेळेस या ठिकाणी असा पॅड आपण टाकू टाकू का पॅड या ठिकाणी आपण टाकला, त्याच्यानंतर बंद करायचा, चुंबकत्व आहे, आणि हे बटन दाबलं की तो जो खराब झालेला पॅड आहे त्याचे अत्यंत बारीक भुगा म्हणजे राख होते आणि ती याच्यात पडते बघा, याच्यात ती राख पडते आणि ती राख आपल्याला कुठेही म्हणजे खता खत म्हणून शेतीसाठी वापरता येते. अशा पद्धतीने या मशीनचं काम आहे. जे वेस्टेज आहे, जे खराब झालेले पॅड आहेत ते या ठिकाणी टाकायचे आणि या इकडून त्याची राख होऊन बाहेर पडते. अशा पद्धतीने ग्रामपंचायत पाथरवाला खुर्दने पन्नास हजार रुपयाची तब्बल मशीन गावातील किशोरवयीन मुलींसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल ग्रामपंचायत कार्यालयाचे म्हणावं तेवढे कौतुक कमीच आहे. आणि मशीन पण पन्नास हजाराची आणली, याचा अर्थ मच्छी मशीन पण अत्यंत चांगल्या क्वालिटीचीच असेल. आणि वेळ व्हायना का, एक दीड महिना लेट व्हायना का लावायला, कारण की बिल तर काढलंय परंतु बिल कुठं खर्च झाला असेल, त्याच्यामुळे एक जानेवारी दोन हजार पंचवीस उजाडलाय मशीन ला, लावण्यासाठी. एक महिना पिरियडचा महिलांचा जाऊ द्या कुठं जायचा, तर जे पारंपरिक पद्धतीनं त्यांचं चालवतं त्यांनी एक महिना ते धकिलं, परंतु आता तसं करायची गरज नाही. आता आपल्याला मशीन आहे, इथून कॉईन मध्ये टाकायचा, इथून निघणार. तर आपण आता बघूया ही मशीन नेमकं काम कशा पद्धतीने करते, आतमधली हिची सेटिंग बघू आपण. पुढे घ्या थोडं. आता बघा, हे या ठिकाणी आपण चावी लावली आणि हे उघडायचं, इथून आपण टाकतो. त्यानंतर हे बघा, उघडल्यावर अशी व्यवस्थित पॅड ठेवलेली. ज्यावेळेस आपण याच्यात पलीकडून पाच रुपयाचा कॉईन टाकतो तर बघा ह्या कॉईन इथं येऊन पडलेला आहे. आणि स्टेप बाय स्टेप असे पूर्ण रांग एक झाल्यानंतर दुसरी रांग, नंतर तिसरी रांग, अशा पद्धतीनं पॅड पाचचा कॉईन टाकल्यानंतर इथे पडते. म्हणजे मशीनचं कार्य अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं चालू आहे. आणि आता किशोरवयीन मुलींना, महिलांना त्याच्यातून ज्या लांब दूरच्या गावाला जाऊन पॅड आणण्याची गरज पडत होती ती पडणार नाही. असेच नवीन नवीन आपण व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खरं आहे.